अक्कलकोट क्षेत्राचे महात्म्य आणि तिथे जाण्याचे महत्त्व. दिव्य गोष्टी. अक्कलकोट हे सामान्य तीर्थक्षेत्र नाही. इतर ठिकाणी देव काही काळासाठी प्रकट झाले, पण अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांनी सलग बावीस वर्ष वास्तव्य केले. त्यांनी त्या मातीवरून चालताना आपले पाय लावले आहेत, तिथल्या हवेत श्वास घेतला आहे. त्यामुळे अक्कलकोटचा प्रत्येक कण आणि तिथली धूळ सुद्धा चैतन्यमय झाली आहे. असे म्हणतात की अक्कलकोटच्या मातीत इतकी ताकद आहे की ती कपाळाला लावली तरी माणसाचे नशीब पालटते. तिथे स्वामींची ऊर्जा आजही तशीच साठलेली आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला स्वामींना शोधावे लागत नाही, तर तिथली हवाच तुम्हाला सांगते की स्वामी इथेच आहेत. अक्कलकोटमधील तो विशाल वटवृक्ष म्हणजे केवळ एक झाड नाही, तर तो एक ऋषी आहे. या झाडाने स्वामींना प्रत्यक्ष पाहिले आहे, त्यांची सेवा केली आहे आणि त्यांच्या हजारो लीला आपल्या डोळ्यांनी पाहिल्या आहेत. स्वामींना या झाडाखाली बसणं खूप आवडायचे. जेव्हा भक्त या वटवृक्षाचे दर्शन घेतात किंवा त्याच्या पारंब्यांना स्पर्श करतात, तेव्हा त्यांना अप्रत्यक्षपणे स्वामींचा स्पर्श होतो. या झाडाखाली बसून केलेले नामस्मरण हे हजारो पटीने जास्त फलदायी असते. हा वटवृक्ष आजही स्वामींच्या अस्तित्वाची साक्ष देतो आणि भक्तांना आपल्या सावलीत मायेने घेतो. स्वामींनी स्वतःच्या हयातीतच आपल्या समाधीची जागा निश्चित केली होती. अक्कलकोटचा समाधी मठ हे एक जागृत देवस्थान आहे. इथे स्वामी झोपलेले नाहीत, तर ते ध्यानस्थ बसलेले आहेत. समाधीच्या गाभाऱ्यात गेल्यावर जी एक विलक्षण शांतता आणि ऊर्जा जाणवते, ती जगात कुठेच मिळत नाही. त्या समाधीतून सतत ऊर्जेचे लोड बाहेर पडत असतात. तिथे नतमस्तक होताना भक्ताला जाणीव होते की आपण एका जिवंत शक्तीसमोर उभे आहोत. तिथे मनातील कोणताही प्रश्न विचारला तर समाधीतून त्याचे उत्तर कोणत्या ना कोणत्या रूपाने मिळतेच, हा भक्तांचा अनुभव आहे. अक्कलकोटमध्ये मुख्य मठासोबतच चोळप्पाचा मठ अतिशय महत्त्वाचा आहे. चोळप्पा हा स्वामींचा परमभक्त होता, ज्याच्या घरात स्वामी राहिले. या मठात स्वामींच्या निर्गुण पादुका आहेत, ज्यांना विशेष महत्त्व आहे. स्वामींनी आपल्या कपड्यांचा आणि वस्तूंचा वारसा चोळप्पाला दिला. या मठात गेल्यावर भक्ताला स्वामींच्या कौटुंबिक रूपाचे दर्शन घडते. तिथे एक वेगळीच घरगुती आणि जिव्हाळ्याची भावना येते. स्वामी मोठ्या राजवाड्यात रमले नाहीत, पण चोळप्पाच्या साध्या घरात रमले. हे पाहून भक्ताचा अहंकार गळून पडतो आणि भक्तीतील साधेपणाचे महत्त्व कळते.
अक्कलकोटमध्ये स्वामींनी वापरलेल्या वस्तू जसे की त्यांचा दंड, कमंडलू, खडावा आणि त्यांची शस्त्रे आजही जतन करून ठेवलेली आहेत. या वस्तू केवळ प्रदर्शनासाठी नाहीत. स्वामींनी त्यांना स्पर्श केल्यामुळे त्या वस्तूंमध्ये स्वामींची शक्ती उतरलेली आहे. जेव्हा भक्त या वस्तूंचे दर्शन घेतो तेव्हा त्याला स्वामींच्या विराट रूपाची कल्पना येते. स्वामी केवळ शांत संत नव्हते, तर ते दुष्टांचा नाश करणारे समर्थ होते. याची प्रचिती ही शस्त्रे देतात. या वस्तूंना पाहून भक्ताच्या मनात निर्भयता निर्माण होते आणि माझा पाठीराखा समर्थ आहे हा विश्वास दृढ होतो. अक्कलकोटचे स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ हे जगातील एक आश्चर्य आहे. इथे दररोज हजारो भक्त विनामूल्य जेवतात, तरीही अन्नाचा तुटवडा कधीच भासत नाही. स्वामींनी वचन दिले होते, मी अक्कलकोटमध्ये उपाशी राहीन, पण माझ्या भक्ताला उपाशी राहू देणार नाही. इथे मिळणारा महाप्रसाद हा केवळ जेवण नसून ते एक औषध आहे. या प्रसादाचा एक घास पोटात गेला तरी भक्ताचे कल्याण होते. इथे श्रीमंत आणि गरीब एकाच पंक्तीत बसून जेवतात. या अन्नात स्वामींच्या आशीर्वादाची चव असते, जी पोटासोबतच आत्म्यालाही तृप्त करते. अक्कलकोटच्या सीमेत प्रवेश करताच भक्ताच्या खांद्यावरील कर्माचे ओझे हलके होऊ लागते. असे मानले जाते की या क्षेत्रात प्रवेश केल्यावर यमदूतांची सत्ता चालत नाही, तिथे फक्त स्वामींची सत्ता चालते. अनेक भक्त आपल्या आयुष्यातील पाप, दुःख आणि आजारपण अक्कलकोटमध्ये सोडून येतात आणि तिथून नवीन आयुष्य घेऊन परततात. तिथे गेल्यावर केलेली प्रदक्षिणा किंवा सेवा ही तुमच्या प्रारब्धातील कठीण भोग जाळून टाकते. अक्कलकोट हे पापनाशक केंद्र आहे. तिथल्या मातीत लोळंगण घेतल्यावर शरीराला लागलेली धूळ ही पापांना शोषून घेते. अक्कलकोटला इच्छापूर्तीचे स्थान मानले जाते. तिथे जाऊन मनापासून केलेला कोणताही सात्विक संकल्प स्वामी पूर्ण करतातच. अनेक जण लग्नासाठी, नोकरीसाठी किंवा संततीसाठी तिथे साकडे घालतात आणि त्यांची झोळी भरली जाते. तिथे एक पद्धत आहे की भक्त आपल्या इच्छा चिक्कीत लिहून किंवा मनात धरून वटवृक्षाला सांगतात. स्वामी कल्पवृक्ष आहेत. ते भक्ताला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत, पण तिथे गेल्यावर भक्ताची इच्छा मागेल ते न राहता स्वामी देतील ते अशी होते आणि स्वामी त्याला त्याच्या कल्पनेपेक्षा जास्त देतात.
शहराच्या गोंगाटातून आणि संसाराच्या कटकटीतून आलेला भक्त जेव्हा अक्कलकोटमध्ये पाऊल टाकतो, तेव्हा त्याचे मन आपोआप शांत होते. तिथे गेल्यावर मोबाईल, सोशल मीडिया आणि जगाचे भान विसरायला होते. समाधीसमोर बसल्यावर विचारांची गर्दी थांबते आणि एक खोल शांतता अनुभवायला मिळते. ही शांतता विकत घेता येत नाही. अक्कलकोटचे वातावरणच असं आहे की तिथे मनाला ब्रेक लागतो आणि आत्मा चार्ज होतो. ज्याला डिप्रेशन किंवा मानसिक त्रास आहे, त्याने काही दिवस अक्कलकोटमध्ये मुक्काम केल्यास त्याला नक्कीच फरक पडतो. अक्कलकोटला जाणे हे आपल्या हातात नसते. जेव्हा स्वामींची इच्छा असते तेव्हाच भक्ताला अक्कलकोटची वारी घडते. अनेकदा आपण प्लॅन करतो, तिकीट काढतो, पण काहीतरी अडचण येते आणि जाणे रद्द होते. आणि कधीकधी अचानक योग येतो आणि आपण तिथे पोहोचतो. यालाच बुलावा म्हणतात. अक्कलकोटला पोहोचल्यावर हे लक्षात ठेवावे की मी आलो नाही, तर स्वामींनी मला बोलावले आहे. हा भाव दर्शनाला अधिक उंचीवर नेतो. स्वामी जेव्हा एखाद्याला भेटू इच्छितात तेव्हाच त्याला त्या पवित्र भूमीवर पाय ठेवण्याची परवानगी मिळते. अक्कलकोटमध्ये चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू असतो. तिथे चालणारा प्रत्येक माणूस, तिथली झाडे, तिथली हवा, सर्व काही या मंत्राने भारलेले आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला जप करावा लागत नाही, तो आपोआप होतो. त्या वातावरणातील लहरी इतक्या शक्तिशाली आहेत की त्या तुमच्या शरीरातील बहात्तर नाड्या शुद्ध करतात. तिथे बसून पाच मिनिटे केलेला जप हा घरी वर्षभर केलेल्या जपाच्या बरोबरीचा असतो. अक्कलकोट हे नामाच्या कोलाहलात हरवून जाण्याचे ठिकाण आहे. अक्कलकोटची यात्रा तिथेच संपत नाही. जेव्हा भक्त दर्शनावरून आपल्या गावी परततो तेव्हा तो एकटा येत नाही. तो आपल्यासोबत अक्कलकोटचे चैतन्य, उदी, प्रसाद आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन येतो. असे म्हणतात की अक्कलकोटवरून आल्यावर काही दिवस भक्ताच्या घरात स्वामींचे अस्तित्व प्रकर्षाने जाणवते. तिथून आणलेली ऊर्जा भक्ताला पुढील संकटांशी लढण्याचे बळ देते. अक्कलकोटची वारी म्हणजे केवळ पर्यटन नसून ती आयुष्याला कलाटणी देणारी आणि स्वामींशी कायमचे नाते जोडणारी एक दिव्य घटना आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.